दोन हजार नाईन्टीसच्या I E D स्फोट प्रकरणात आरोपींना अंतरिम जामीन. सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार उन्नीसच्या गडचिरोली I E D स्फोट प्रकरणातील आरोपी कैलाश रामचंदानी यांना अंतरिम जामीन मंजूर केला आहे. त्याच्यावर विविध अटी लागण्यात आल्या आहेत आणि त्याला फक्त न्यायालयीन कामांसाठी बाहेर पडण्याची परवानगी मिळाली आहे. The Indian express plus. एक दोन. सुप्रीम कोर्टाचा आदेश, जलद न्याय प्रक्रिया आवश्यक. सुप्रीम कोर्टाने कहा की नक्षलवादी हल्ल्यांसारख्या गंभीर प्रकरणांमध्ये जलद न्याय प्रक्रिया असावी. न्यायालयाने संबंधित प्रकरणांची तातडीने सुनावणी सुनिश्चित करण्याचे निर्देश दिले. तीन सत्तावीस. माओवादी शरण, पोलीस मोहिमेला यश. आतापर्यंत शहात्तर लाख रुपयांच्या इनामाचे सत्तावीस माओवादी छत्तीसगडमधील पोलिसांसमोर शरण आले आहेत. यात महिला कॅडर्सचा समावेश असून सुरक्षा दलांनी नक्षली चळवळीवर मोठा आघात केला आहे. गडचिरोली जिल्हाधिकाऱ्यांचा इशारा, विकास कामे रखडली तर कारवाई. जिल्हाधिकारी अविशांत पंडाने सांगितले की शासनाकडून निधी उपलब्ध असूनही कामे रखडली तर संबंधित अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई केली जाईल. त्यांना दक्ष राहण्याचे आदेश देण्यात आले आहेत. कोरची तालुक्यात पंधरा लाखांचा गांजा जप्त, आरोपी अटक. गडचिरोलीच्या कोरची तालुक्यातील गुन्हे शाखेने पंधरा लाख रुपयांचा गांजा जप्त केला असून या प्रकरणात एक आरोपी अटक झाला आहे. हे स्थानिक गुन्हेगारी प्रतिबंधात महत्त्वाचे पाऊल आहे. निवडणूक काळात पोलिसांवर नक्षलवादी हल्ला, आरोपींना जामीन. पुणे आणि गडचिरोलीत तापमानात घट. कडाक्याची थंडी. राज्यातील थंडी वाढल्यामुळे गडचिरोलीमध्ये किमान तापमान सुमारे दहा अंश सेल्सिअसवर नोंदले गेले आहे, ज्यामुळे सकाळच्या वेळेत शेतकरी किंवा रस्त्यावर काम करणाऱ्यांना त्रास झाला आहे. पेट्रोल डिझेलचे नवीन दर जाहीर. सात जानेवारी दोन हजार सत्तावीस रोजी पेट्रोल आणि डिझेलचे नवीन दर महाराष्ट्रात जाहीर झाले आहेत, ज्यामुळे वाहनधारक व सर्वसामान्य नागरिकांच्या खर्चावर परिणाम होण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रीयन गँगची ब्लॅकमेल योजना अपयशी. नागपूर पोलिसांनी पन्नास लाख रुपयांच्या ब्लॅकमेल प्रकरणातील गँगला उद्ध्वस्त केले असून सर्व आरोपींना अटक करण्यात आली आहे. हा गुन्हा राजनैतिक दबावाखाली नाहीसा केला गेला. गडचिरोलीमध्ये नवीन बस सेवा, दुर्गम गावांमध्ये प्रवेश. स्थानीय वाहतूक सुविधेच्या वाढीसाठी बस सेवा लागली आहे, ज्यामुळे गडचिरोलीत दुर्गम भागातील रहिवाशांना लाभ मिळत आहे आणि शिक्षण, आरोग्य सुविधांमध्ये प्रवेश सुलभ झाला आहे.
महापालिका निवडणुकांचे रणधुमाळी सुरू. महाराष्ट्रात महापालिका निवडणुकांपूर्वी प्रचाराची रणधुमाळी चालू आहे आणि विविध पक्षांना उमेदवार निवडण्यात व रणनीतीत मोठे बदल दिसत आहेत. आजचे राशी भविष्य, सात जानेवारी दोन हजार सत्तावीस. ज्योतिषानुसार आजचा दिवस काही राशींच्या लोकांसाठी प्रगतिकारक तर काहींसाठी आव्हानात्मक आहे. संयम व नियोजन महत्त्वाचे आहे. राज्य हवामान विभागाचा शीतलहर चेतावणी अलर्ट. भारतीय हवामान विभागाने महाराष्ट्रात कडाक्याची थंडी वाढण्याचा इशारा दिला आहे. खासकरून पहाटे तापमान अधिक कमी राहण्याची शक्यता आहे. अ पॉलिसी व बदललेले राजकीय समीकरण. बीएमसी हवा हवा. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय दबाव व विरोधकांनी एकमेकांवर आरोप सुरू केले आहेत, ज्यामुळे महायुती गटात अस्थिरता दिसते. लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेचा सात जानेवारी भाग प्रदर्शित. लोकप्रिय मराठी मालिकेत आजचा भाग जीवनातील नातेसंबंध आणि सोशल मीडियाचा प्रभाव यावर केंद्रित होता, ज्याने प्रेक्षकांचा मोठा प्रतिसाद मिळवला आहे. बिग बॉस मराठी सहामध्ये नवीन प्रवेशकार. प्रसिद्ध कलाकार राकेश बापट आणि मराठमोळा content creator Bigg Boss Marathi सहामध्ये सहभागी होत आहेत. त्यामुळे कार्यक्रमात नवा उत्साह दिसेल. बिग बॉस मराठी वाद. अभिनेत्री अटक. संवाद विषय शोवरील काही स्पर्धकांदरम्यान वैवाहिक विवाद आणि अटक संबंधित चर्चेत वाद उठले आहेत, ज्यामुळे शोमध्ये अधिक चर्चेला उजाळा मिळाला आहे. आजचे पंचांग व शुभमुहूर्त. सात जानेवारी दोन हजार सत्तावीसाचा पंचांग खालीलप्रमाणे असून बुधादित्य, आयुष्मान आणि वरिष्ठ योगांची स्थिती प्रकट झाली आहे. शुभ कार्यासाठी अनुकूल मानले जाते. महाराष्ट्रात ई पीक पाहणी सर्टिफिकेटची ऑफलाईन नोंदणी संधी. शेतकऱ्यांसाठी ई पीक पाहणी न झालेल्यांना ऑफलाईन नोंदणीची संधी शासनाने दिली आहे.